श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीची सुरुवात मंगळवारी म्हणजे 9 एप्रिल 2024 पासून झाली आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा माता पृथ्वीवर येते आणि भक्तांचे दुःख दूर करते असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या प्रत्येक तिथीचे स्वतःचे महत्त्व असले तरीही अष्टमी आणि नवमी या तिथीचे खूपच महत्त्व मानले जाते. या दोन तिथींना लोक देवी भगवतीला प्रसन्न करण्यासाठी कन्या पूजन करतात. नवमीला हवन केले जाते. रामनवमी हा पवित्र सण चैत्र नवरात्रीमध्ये येणारा नवमीला साजरा केला जातो. भगवान श्रीराम यांचा जन्म त्रेतायुगात या दिवशी झाला होता. नवरात्री, दुर्गाष्टमी आणि रामनवमीच्या दिवशी मुलींची पूजा केली जाते, ज्याला कंचक असेही म्हणतात. या पूजेमध्ये 9 वर्षाच्या मुलींची पूजा करण्याची पद्धत आहे. महागौरी ही 8 वर्षाची होती असे मानले जाते आणि म्हणूनच कन्येची पूजा केल्याने भक्ताला कधीही दुःखांचा सामना करावा लागत नाही आणि माता भगवतीची आपल्या भक्तांवर भरभरून कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 15 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि ती 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी संपेल. आणि उदय तिथीनुसार अष्टमी तिथीचं व्रत जे आहे ते मंगळवारी म्हणजे 16 एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. अष्टमी तिथी आहे, त्याचबरोबर त्या दिवशी आला आहे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची त्याचबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक आपल्याला पूजा करायची, सेवा करायची आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. म्हणूनच आपल्याला उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी फक्त या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होणार आणि तिच्या कृपेने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने उद्याच्या दिवशी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. प्रत्येक शुभ कार्यामध्ये विड्याच्या पानांचा खूपच महत्त्वाचा असा वाटा आहे. विड्याच्या पानाशिवाय कोणतेही शुभ कार्य जे आहे ते अपूर्ण मानलं जातं. विड्याच्या पानांना एवढं महत्त्व असण्यामागे सुद्धा एक धार्मिक कथा आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. समुद्र मंथनातून अमृत निघाल्यानंतर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळ उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले.
थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानांचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानांचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेव, विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. त्याचबरोबर विड्याच्या पानाच्या मागील बाजूला चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाखालील मृत्यूदेवतेचा वास असतो. याच कारणामुळे तांबूळ सेवन करताना बुडाचा भाग जो आहे तो काढून सेवन करण्याची पद्धत असते. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि अलक्ष्मी राहते, म्हणून पान सेवन करताना आपण देठ जे आहेत ते काढून टाकतो आणि त्यानंतरच आपण पानाचं सेवन हे करत असतो. एवढं महत्त्व आहे विड्याच्या पानांचं. आणि मंगळवार आणि शुक्रवार ह्या 2 दिवसामध्ये जर आपल्या घरामध्ये नागवेलीचं झाड असेल आणि आपल्याकडे कोणी कितीही आग्रह केला, मागितलं तरीसुद्धा आपल्याला चुकूनही ही पानं मंगळवारी आणि शुक्रवारी कोणाला द्यायची नाही आहेत. आणि म्हणूनच आपल्याला विड्याच्या पानाचा हा प्रभावी उपाय दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्नही होणार आहे. उद्या आहे अष्टमी आणि अष्टमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवपूजाही करून घ्यायची. उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची विशेष पूजा करायची, त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आपल्या उद्याच्या दिवशी आपल्या कुलदेवीला आवर्जून कुंकुमार्चनची सेवाही करायची आहे. कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करायच्या अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीने आपल्याला सर्व सेवा ह्या करायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकुमामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्याची पेस्टसारखी तयार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला 2 विड्याची पानं घ्यायची. ही जी विड्याची पानं आपण घेणार ती अखंड असली पाहिजेत, कुठेही तुटलेली किंवा फाटलेली किंवा किडलेली नसावी. आता आपल्याला काय करायचं आहे, कुंकुमाच्या मदतीने ह्या नागवेलीच्या पानांवर आपल्याला देवीचा बीज मंत्र हिम हा लिहायचा आहे. आता विड्याच्या पानावर आपण काडीच्या मदतीने किंवा जे आहे बोटाच्या मदतीने आपण हिम हा शब्द जो आहे तो लिहायचा आहे. त्यानंतर ही 2 विड्याची पानं जी आहेत ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यावर त्या विड्यांची पानांची जी देठं आहेत ती देवीच्या दिशेने असली पाहिजेत. अशा रीतीने आपल्याला ती आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहेत.
त्यानंतर आपल्याला 21 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. हा मंत्राचा आपल्याला 21 वेळा जप हा करायचा आहे. नवार्णव मंत्राचा जप करून झाल्यानंतर आपल्या मनातली इच्छा आपल्या कुलदेवीला आपल्याला बोलायची. जर धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनातल्या इच्छा असतील किंवा समस्या असतील त्या आपल्या कुलदेवीला बोलायच्या आहेत आणि त्यानंतर ही दोन विड्याची पानं जी आहेत ती आपल्याला आपल्या कुलदेवीच्या चरणाजवळ अर्पण करायची आहेत. जर अष्टमी तिथीला आपण विड्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय केला तर त्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, दोष, संकटही नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. आता ही विड्याची पानं संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला कुलदेवीच्या चरणाजवळच ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपण ही पानं जी आहेत ती निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो अष्टमी तिथीला करायचा आहे. नक्की करून पहा, निश्चितच तुमच्या प्रत्येक मनातल्या इच्छा साक्षात आपली कुलदेवी पूर्ण करणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.